दोन हजार सव्वीस जिंकायचं असेल तर ही गोष्ट लक्षात ठेव. थांब, पुढे वाचण्याआधी एक प्रश्न विचारतो. जर दोन हजार सव्वीस संपताना तू आरशात पाहिलंस आणि स्वतःलाच म्हणलास, मी माझ्या क्षमतेपेक्षा कमी जगलो, तर ते चालेल का? नाही ना? मग ही गोष्ट तुझ्यासाठी आहे. एकदा एका गावात आरव नावाचा मुलगा होता. हुशार होता, मेहनती होता, पण एक समस्या होती. तो नेहमी म्हणायचा, पुढच्या वर्षी करीन, थोडा वेळ मिळू दे, आता परिस्थिती योग्य नाही. दोन हजार पंचवीस संपत आलं होतं. सगळे नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत होते. आरव मात्र शांत होता. त्या रात्री त्याच्या आजोबांनी त्याला विचारलं, आरव, तुला खरंच यशस्वी व्हायचं आहे का? आरव म्हणाला, हो आजोबा, खूप. आजोबा हसले आणि म्हणाले, मग ऐक, दोन हजार सव्वीस जिंकण्याची एकच स्ट्रॅटेजी आहे. पहिली गोष्ट, दोन हजार सव्वीस तुझी वाट पाहणार नाही. आजोबा म्हणाले, वेळ कुणासाठी थांबत नाही. तू तयार नसशील तरी दोन हजार सव्वीस येणारच. त्या दिवशी आरवला एक गोष्ट कळली. यशाची सुरुवात तयारीने नाही तर निर्णयाने होते. त्याने ठरवलं, रोज उठायचं एकाच वेळेला, कारणं देणं बंद, मूड नाही हा शब्द डिलीट. दुसरी गोष्ट, रोज थोडं जिंकलंस तर वर्ष जिंकतोस. आजोबा म्हणाले, मोठी उडी मारायची गरज नाही, रोज एक पर्सेंट चांगला हो. आरवने काय केलं? रोज एक तास स्वतःवर काम, मोबाईल स्क्रोल कमी, कौशल्यावर फोकस. लोक हसले, एवढं करून काय होणार? पण आरव शांत होता, कारण त्याला माहीत होतं, कन्सिस्टन्सी हेच खरं सुपर पॉवर आहे. तिसरी गोष्ट, दोन हजार सव्वीसमध्ये गर्दीत राहिलास तर हरशील. आजोबा म्हणाले, सगळे जिथे जातात तिथे गेलास तर वेगळा कसा होशील? आरवने तुलना करणे बंद केले, दुसऱ्याच्या यशावर जळणं बंद, स्वतःच्या प्रगतीवर लक्ष. त्याने स्वतःला एकच प्रश्न विचारायला सुरुवात केली, आज मी कालपेक्षा चांगला आहे का? बस एवढंच. शिस्त मोटिवेशनपेक्षा मोठी असते. काही दिवस आले जेव्हा मन नव्हतं, थकल्यासारखं वाटलं, परिणाम दिसत नव्हते. पण आजोबांचे शब्द आठवले, मोटिवेशन येतो जातो, पण शिस्त राहिली तर यश पक्कं. आरव काम करत राहिला, शांतपणे, कोणालाही न सांगता. दोन हजार सव्वीसचा शेवट. डिसेंबर आला. तेच गाव, तेच लोक, पण आरव वेगळा होता. आत्मविश्वास, कौशल्य, स्पष्ट दिशा. लोक विचारू लागले, कसं केलंस? आरव फक्त हसून म्हणाला, मी काही वेगळं नाही केलं. मी रोज जे करायला हवं होतं ते केलं. आता ऐक, ही गोष्ट आरवची नाही, तुझी आहे. दोन हजार सव्वीस अजून संपलेलं नाही. कथा अजून लिहायची आहे. आज जर तू निर्णय घेतलास, रोज थोडं काम केलंस, कारणं देणं बंद केलंस, तर दोन हजार सव्वीसच्या शेवटी तूही म्हणशील, मी स्वतः हरू दिलं नाही. आणि तेच खरं यश आहे.